आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत आणि त्यानिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांशी बाबासाहेबांच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या घटनांचा, पैलूंचा आपण आढावा घेणार आहोत. आज त्या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्रबुद्ध भारताचे माजी कार्यकारी संपादक, ज्येष्ठ नेते, लेखक आणि दलित पॅन्थरचे संस्थापक आदरणीय जवी पवार सर. सर, तुमचं स्वागत आहे प्रबुद्ध भारतात.
जय भीम.
आज चार एप्रिल आहे. चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा विवाह झाला होता आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण जवी पवार सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल की काय तो सगळा इतिहास आहे बाबासाहेबांचा आणि माता रमाईंचा जो विवाह झाला होता? आपल्याला फार जुजबी त्या संदर्भातली माहिती बघायला मिळते की भायखळ्याच्या एका भाजी मार्केटमध्ये तो विवाह झाला होता. काय या संदर्भातला इतिहास आहे?
सगळ्यांना जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो विवाह झाला त्या विवाहाबद्दल मी अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की बाबासाहेबांच्यावर जवळजवळ एकशे पंचवीस लेखकांनी आत्मचरित्र, त्यांची बाबासाहेबांची चरित्र लिहिले.
हम्म, हम्म.
एखाद्या महापुरुषाचं चरित्र आपण लिहितो त्यावेळेला त्या महापुरुषाच्या पत्नीचा सहभाग हा किती महत्त्वाचा असतो हे मी सांगायला नको. बाबासाहेबांचा विवाह झाला होता, पण तो नेमका कधी झाला हा हे कोणीही कुठल्याही ग्रंथातल्या लेखकाने सांगितलं नाही. याबद्दल एक लहानशी बातमी ही धनंजय कीर यांच्या पुस्तकात फक्त आहे आणि त्यांनी असं म्हटलं होतं की बाबासाहेबांच्या लग्नाच्या वेळेला वरुण राजाने अक्षता टाकल्या. वरुण राजाने अक्षता टाकल्या एवढं एकच वाक्य आहे आणि त्या वाक्याचा आधार घेत मी नेमकं अक्षता टाकला म्हणजे पोटा पाऊस नाही, अक्षतामध्ये थेंब पडले, चार पाच थेंब पडले, तसं असेल तर तो महिना जुलै असू शकत नाही, जूनही असू शकत नाही, मेचा शेवटचा महिना, शेवटचे दिवस असू शकतात. आणि मी जेव्हा शोध घेतला त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की बाबासाहेबांच्या लग्नाच्या बद्दलचं मी अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या लग्नाच्या संदर्भातल्या, कोणी मला अधिकृतपणे सांगू शकत नव्हतं. आणि मग बाबा बा बाबासाहेबांचे मामा जे होते, गोविंद पुरकर त्यांचं नाव होतं, ज्यांनी माता रमाईचं संगोपन केलं, त्यांनी त्याला मुंबईला आणलं आणि ते ज्या मार्केटमध्ये कामाला होते त्या मार्केटची ते साफसफाई करायचे, ते स्वतः मिलिटरीमध्ये होते. आणि बाबासाहेबांचे ते घर आणि त्यांचं घर हे दोघंही घर ही घरं दारिद्र्य होती, दारिद्र्यात होती. त्यामुळं त्या काळामध्ये बाबासाहेबांच्या लग्नाच्या वेळेला यांचं फक्त पेन्शन मिळत होती आणि त्या पेन्शनच्या आधारे त्यांना कुठे एक हॉल घेता आला नाही, पत्रिकाही काढली नाही. इतकंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर आपण सांगतो ते कायद्याचे जाणकार होते. त्यावेळेला बॉम्बे मुंबईचा ऍक्ट होता, marriage Marriage registration act हा होता, तोही त्यांना माहिती होता.
Marriage act.
असं असताना देखील बाबासाहेबांनी त्यावेळेला या आपल्या लग्नाचं रजिस्ट्रेशन केलं नाही. त्यांनी केलं असतं तर आपल्याला तो सगळा इतिहास मिळाला असता. बाबासाहेबांनी केलं नाही तर ते बाबासाहेबांना असं वाटायला लागलं असेल कदाचित, मी कदाचित बोलतो की आपलं लग्न हे एका मार्केटमध्ये झालं, फिश मार्केटमध्ये झालंय आणि म्हणून आपली दारिद्र्य किती, आपण किती दारिद्र्यात होतो त्याचं ते मला निदर्शन करायचं नाही की दारिद्र्य दाखवायचं नाही, म्हणून बाबासाहेबांनी रजिस्ट्रेशनही केलं नाही. परंतु या मार्केटला जेव्हा एकशे पन्नास वर्ष झाली, छगन भुजबळ आताचे जे मंत्री आहेत हे त्या मार्केटचे मुख्य होते, तेव्हा त्याला बाबासाहेब आंबेडकर नावाच्या एका महापुरुषाचं लग्न आमच्या इथे झालं, आमच्या बाजारात झालं, ह्या त्याला क्रेडिट घ्यायचं होतं, म्हणून त्यांनी एकशे पन्नास या वर्षी त्या मार्केटच्या एकशे पन्नास या वर्षी एक त्यांनी स्मरणिका काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अनेक लोकांना त्या स्मरणिकेत लिहायला लावलं. मला त्यांनी देखील पत्र दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं त्यांच्या लोक कार्यकारिणीच्या लोकांनी की बाबासाहेबांचं लग्न जर या ठिकाणी झालं असेल तर ते कधी झालं, कोणत्या तारखेला झालं, किती वाजता झालं वगैरे आता आम्हाला याच्यावर एक आर्टिकल द्या असं मला त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मी त्या काळामध्ये एकंदर तीन मार्केट होती आणि ती मार्केट एकोणीसशेच्या सुरुवातीला ही तीन मार्केट ही त्यावेळेला म्हणजे महानगरपालिकेच्या अधिक अधिकारखाली नव्हती. महानगरपालिकेला आपला आपला जे लोक आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी त्यांना घ्यायची असते, म्हणून मच्छी मार्केटमध्ये आरोग्याची काळजी घेणाऱ्या म्हणजे मच्छी खराब मच्छी आहेत की काय आहेत यासाठी ते मार्केट हे महानगरपालिकेने ताब्यात घेतली ती नंतरची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला जे अत्यंत असे सामान्य म्हणायचे खाजगी होतं ते हबीब नावाचं मार्केट, मुस्लिम माणसाचं ते मार्केट, आणि ते मार्केट हे भायखळाच्या सुंदर गल्लीच्या आसपास त्या पश्चिमेला ते हबीब मार्केट होतं.
हम्म.
हे हबीब मार्केट आजही ती जागा आहे त्या ठिकाणी. आणि त्या हबीब मार्केटमध्ये रात्री आठ साडेआठच्या नंतर जेव्हा कोळीनी त्यावेळेला मुंबई ही नऊ वाजता झोपायची, तेव्हा त्यांनी रात्री आठच्या नंतर त्या कोळीनी जेव्हा आपल्या आपल्या घरी जायच्या तेव्हा त्या कोळणींचे जे ठोकळे असायचे, मच्छी कापायचे जे ठोकळे असायचे ते ठोकळे एकत्र केले. मच्छीचा वास होता, पाहुण्या मंडळींना असं मच्छीचा वास होणार नाही म्हणून बाजूच्या तून त्यांनी फुलं आणली आणि ती फुलं कुस्करून टाकली आणि फुलांचा वास यावा अशी त्यांनी अपेक्षा केली. त्याप्रमाणे त्यांनी ते लग्न त्या ठिकाणी केलं. कारण गोविंदपूरकर यांची क्षमता नव्हती, बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांची त्यांची क्षमता नव्हती आणि हे लग्न रात्रभर म्हणजे एका बाजूला नवरा एका बाजूला नवरी मुलगी असं करून ते रात्रभर ते लग्न झालं.
हम्म.
आणि त्याच ठिकाणी सगळे जे सोपस्कार असतात, नाव ठेवणं वगैरे, हे सगळे सोपस्कार सकाळी सकाळी पुन्हा ते झालं.
हम्म. हम्म.
ही बा हे रेकॉर्ड मला शोधण्याचा प्रयत्न करता त्यावेळेला हे जे गोविंदपूरकर होते ते त्याच परिसरामध्ये राहत होते.
हम्म. हम्म.
त्यांनीच आपल्या या भाचीला खांद्यावर बसून त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे खांद्यावर बसून ती नवरी मुलगी आणली होती.
हम्म. हम्म.
त्यांच्या घरी मी ते आता नव्हते, म्हणजे त्यांचं निर्माण झालं होतं, पण मग त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळतील का हा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
तेव्हा मला एका लहानशा कागदाच्यावर मोरू, त्या बोरू नावाचा प्रकार होता त्या काळामध्ये, त्या बोरूने म्हणजे पेनचा प्रकार होता, पण तो बोरू म्हणजे लाकडाचा ते पेन असायचा, त्या बोरूने लिहिलेली एक मला लहानशी चिठ्ठी मिळाली.
लेखनात खडू.
त्या चिठ्ठीवर ते मिलिटरीचे असल्यामुळे ते पण स्वतः मिलिटरी होते, त्यांनी तिचं लग्न, त्यांचं नाव भागीरथी होतं, रमाईंचं नाव हे मुळात भागीरथी होता. तर भागीरथी का, तर त्या काळामध्ये महिलांना जे महत्व दिलं जायचं त्यावेळेला तिला आज सुद्धा कित्येक ठिकाणी भाग्यवान म्हटलं जातं.
हम्म.
युपीमध्ये वगैरे आपण पाहिलं तर पत्नीला तिचा हाक मारतो की भाग्यवान ती असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
जे तिला भागीरथी तिचं नाव होतं आणि ते भागीरथी हे पाळण्यातलं नाव होतं.
हम्म.
त्यानंतर त्यांचं लग्नाची जर झालं, ती मला त्याच्यामध्ये ती तारीख मिळाली, चार एप्रिल ही तारीख मिळाली.
हम्म.
आणि त्यानंतर मी पुन्हा असा शोध घेतला की चार एप्रिलला त्या दिवशी अक्षता पाडल्या म्हणजे नेमकं काय झालं. आणि त्यावेळेला जे आपले जे पर्यावरण आहे त्यांच्याकडे रेकॉर्ड पाहिला तर त्यावेळेला मुंबईच्या काही परिसरामध्ये त्या दिवशी पावसाचे थेंब पडल्याचं माझ्या मला लक्षात आलं. म्हणजे ही अधिकृतपणे त्यांनी लिहिलेल्या कागदावरची चिठी आणि मी घेतलेला शोध त्यावेळेचा, ज्या त्याच्यामध्ये हवामान तज्ज्ञांनी जे आहेत त्या हवामान तज्ज्ञांच्याकडून त्या दिवशी पावसाचे थेंब पडल्याचं त्या परिसरात मला जाणवलं आणि ही तारीख मी ती स्वीकारली.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी त्या काळामध्ये अनेक वर्तमानपत्रात ती तारीख मी सांगितली, अनेक लोकांना सांगितलं की आपल्याला जर कोणाला ह्याच्याविषयी वेगळी तारीख माहिती असेल तर ते सांगा, तशी कोणीही तारीख तिथे दिली नाही. आणि आज असं असतं आहे की बाबासाहेबांचं या लग्नाचा उत्सव आहे, हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि तो चार एप्रिलला साजरा केला जातो.
हम्म.
माझ्या नावाचा कोणी उल्लेख करो का न करो, परंतु बाबासाहेबांच्या लग्नाची तारीख मिळवण्याचं मिळवण्याचं मी श्रेय स्वतःच माझ्याकडे घेतो, कारण ते मी केले, मी माझीच पाठ थोपडतो. कारण रमा रमाईच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचं त्यांची जन्मतारीख सुद्धा मीच शोधलेली आहे.
त्याच्या अगोदर सात फेब्रुवारी ही तारीख कुणी शोधून मिळाली होती. त्यांची जन्म त्यांची जन्मतारीख शोधली, त्यांची विवाहाची तारीख शोधली, विवाहाचं स्थळ शोधलं, हे सगळं केलं. आणि त्यामुळं मी बाबासाहेबांच्या चरित्राला एक परि म्हणजे एक पूर्णता आणण्याचा प्रयत्न केला. जे धनंजय कीर असेल किंवा आणखी कोणी असतील या कोणीही करू शकलं नाही, ते मी केलं, याचं मला खूप खूप समाधान वाटतं.
त्यांचे अनेक पैलू आपल्याला माहीत आहेत. दादा धन्यवाद तुम्ही सविस्तर प्रबुद्ध भारत बद्दल बोलल्याबद्दल. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्तानं आज आपण या विशेष कार्यक्रम घेतला. यामध्ये जमी पवार सर आज आपल्यासोबत होते. आपण इथेच थांबत आहोत. बघत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
जय भीम.